तर सुप्रभात मंडळी, मी संकेत मयेकर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात झाली की वेध लागतात ते गणपती बाप्पाच्या आगमनाचे. तर आज आपण जातोय गणपती बाप्पाची मूर्ती बुकिंग करण्यासाठी पेणमध्ये. तर चला निघूयात मग पेणसाठी.
करता नाही.
हो, आता सगळं
तर आता आपण पोचलोय हमरापूरच्या थोडा अलीकडे, म्हणजे या हॉटेलला थांबलोय, न्यू मिलन पॅलेस. ते आता नाश्ता करून घेणार आहोत आणि आपण पुढे जाणार आहोत. तर आता वाजलेत सकाळचे 10:45 आणि आपण पोचलोय आता पेणमधील हमरापूर या गावामध्ये. आणि कोण कोण आपण आलोय गणपती बुकिंगसाठी ते तुम्हाला दाखवतो. तर इकडे गौरव, प्रशांत आणि निशांत असे आम्ही चौघ जण आलोय. आता इथे हमरापूरच्या आधी थोडं नाश्त्यासाठी थांबलोय.
नाही, 3000 रुपये, 3000, 3000 आहेत.
नाश्ता करून मग आपण गणपती बुकिंगसाठी गावामध्ये जाणार आहोत.
टाटा आयटम वडा सांगू विसरलो वाटतं.
तर आता आपला नाश्ता करून इथे झाला आहे. आता आपण जातोय पुढच्या प्रवासाला, म्हणजे पुढच्या म्हणजे इथून पुढे थोड्या अंतरावर वरूनच रेकरा लेफ्ट आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. तर चला जाऊया.
जाम कमी आहे.
हो हो, स्लोच आहे,
सगळ्याची शूटिंग करून घे. आधी थोडा हे करून टाक. हे बघूया ना इथे
बघूया.
गौरव. नमस्कार रे, इथे आहे गणपती.
हा हे हवं राम अवतार बघ.
ही पोज आहे म्हणजे राम अवताराची.
हा 10 फूट असेल ना? 10-12 किती?
हो, 10 फूट आहे.
10 फूट जास्त होईल. हो, 10 फूट 12 फूट वगैरे होईल.
नाही, 10 फूट नाही बाबा. ही 5.5 आहे ना, 10 फूट होईल.
10 फूट होईल. हे इथं माहिती गेल्या वर्षी झोपाळ्यावाले गणपती वगैरे लावलेले. हा 4 फूट होईल.
मुंबईचा राजा.
तर आत्ता आपण आहोत अथर्व आर्टमध्ये आणि हे सर्व छोटे मूर्ती इथे लागलेत. हे हा ब इथली पेंटिंग भारी आहे ना ठाकूर.
ह्याच्यावरतीच आहे, पाठीसारखी.
वा, होच.
बघायचं ना.
तर आता आपण चाललोय करण कला केंद्रामध्ये. समोरासमोर आहेत, अथर्व आर्टच्या समोरच आहे हे करण कला केंद्र. तर डिस्प्लेला गणपती ठेवलेत त्यांनी खूप सारे.
एवढं
ते पण इथनं सुरुवात करूया. ही मूर्ती भर मस्त आहे ना ही मूर्ती? वा वा, ही एक दुसरी राम अवतारातली मूर्ती तो आपल्याला पाहायला मिळते इथे. ही आहे समोर बालमूर्ती आहे, मस्त वाटते. धोतर आणि शेला फेटा व्हाईट मध्ये आहे पूर्ण. ही दगडूशेठ हलवाई मूर्ती आहे समोर. चिंतामणी एक नंबर नाही वाटतं. वा, लगे तिकडे लालबागचा राजा पण आहे. चालेल ना शूट केला तर. वा, बाळभट्टा बाहुली. तर अशा सर्व या करण मध्ये मूर्ती आहेत डिस्प्लेला ठेवलेल्या छोट्या. अजून बाजूला आहे, तिथेही जाऊयात आपण. तर आता आपण आहोत सागर कला केंद्र, बाजूलाच आहे. तर असे जितके तुम्हाला ॲड्रेस देता येतील तेवढे शक्य होतील तेवढे मी देईन आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत पहा. तर आता आपण आतमध्ये जाऊया, डिस्प्ले पाहूया त्यांचा. ही भारी वाटतं मूर्ती. धोतर भारी वाटणे नेसवलाय नाही? हा, असे धोतर पाहिजेत नेसवायला गणपती. एक नंबर वाटतो. हा
फेटा पण झाला.
त्याच्याने होतं होतं असा
हा मुंबईचा गणपती आहे तसा आहे ना?
हा कसा ओरिजिनल होता मला नाही. आता आपण चंद्र बघायचा ना बोलताना हा चंद्र गणपती लागतो त्याच्यावर काहीतरी टाकणार पाहिजे.
तर हे तीन कारखाने पाहून आता आपण पुढे चाललोय. पुढचे खूप सारे कारखाने आहेत, इथे तुम्ही पाहू शकाल, घरोघरी कारखाने दिसतील तुम्हाला. तर जाऊयात पुढे.
तिथे थांबा.
कारखाने पाहिले ते एंट्रीलाच होते. आता आपण चाललोय गावामध्ये. तर आत्ता आपण पोचतोय मेन गावामध्ये. इथून आपण गणपती आतमध्ये जसे दाखवता येतील तसे दाखवूया, पाहूया.
इथे मेकॅनिक होतो. हे काय एवढं स्लो झालंय बल्लाळमध्ये.
चिंतामणी बघ केवढा मोठा आहे. तिथेच ठेव गाडी लावलेली. तर आता आपण पोचलोय बल्लाळ आर्टला, जाऊयात आतमध्ये. तर बल्लाळ आर्टमध्ये एंट्रीलाच हे 10-10 फुटी गणपती ठेवलेले आहेत. तर जाऊयात आतमध्ये. आपल्याला एवढे मोठे गणपती नाही घ्यायचे, छोटे घ्यायचे आहेत. तर आपण छोट्या गणपतींकडे आधी वळूयात. तर हे आहेत बल्लाळ आर्टचे डिस्प्ले. खूप छान छान मूर्ती आहेत. ही मूर्ती मला आवडली खूप. हे तिकडे चाललात की इकडे आहेत? गरुडावर गणपती. 4 फुटी मूर्ती आहेत ना या खालच्या, 4 फुटी वाटतात.
इथे हा झाला
कुठला चिंतामणी नाही झाला. अरे असतं पण हा चिंतामणी अशा टाईपमध्ये झाले असेल. इकडे बघ, यंदा राम अवतारातले सगळ्या कारखान्यामध्ये मूर्ती दिसत आहेत. ह्याही कारखान्यामध्ये राम अवतारातील मूर्ती दिसायला पाहायला मिळते. तर असा आहे हा सर्व बल्लाळ आर्टचा डिस्प्ले. तर आता आपण चाललोय बल्लाळ आर्टमधून दाभाड्यांच्या कारखान्यामध्ये.
मराठी भाषा ना.
ते पण कारखाना खूप मोठा आहे कच्च्या मूर्तींसाठी. तर ते पेंटिंग पण मिळते कदाचित, पाहूयात जाऊन.
आपण मोठा होता.
आता आपण पोहोचलोय दाभाडे यांच्या कारखान्यामध्ये. हा त्यांचा बोर्ड बघूया तिकडे जाऊन. दिलेला नाही ते गणपती पेंटिंगला.
ते इथे दिला का?
ए इथं गेल्या वर्षी आपण इथना गणपती पेंटिंग करून घेतला होता, पण यंदा त्यांची पेंटिंग जास्त झालेली दिसत नाही आहे.
तुला उंदरा होता ना, ह्याला कलर मस्त आहे. त्याला फिरवायचं ना.
लोक त्यांची कामं चालली.
काय रेट?
होलसेल एकच सिंगल का होलसेल?
हा, हो, होलसेलमध्ये पाहिजे. काय रेट आहे?
होलसेल म्हणजे 1.5 फूट आहे 15,000 रुपये आणि 2 फूट 1500.
टाक राहा, पकड ना. नाही नाही,
बाबाचं आहे माल पाहिजे असेल तर.
2.5 फुटामध्ये पण आहे.
हां, 2.5 फूट आहे, 3 फूट आहे.
2.5 फुटामध्ये काय प्राईस आहे?
होलसेलला नाही, घरगुती पाहिजे आम्हाला.
हा, घरगुती ना?
हो.
घरगुती 3000 आहे. पण हा 2.5 फूट आहे, 3000 रुपये. याच्यामध्ये आणखीन मॉडेल आहे कारखान्यात आहे. कलर मॉडेल जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळेल.
कुठला 2500 बोलले ते? कुठला बोलले?
हा 2.5 फूट आहे तो.
अच्छा,
2.5 फूट
त्याचे किती बोलले?
3000 रुपये.
3000 रुपये.
राहू दे नंतर आता.
तर आता आपण चाललोय हमरापूरमधून जोहे, दादर, पुढे 2-3 गाव आहेत ते कव्हर करूयात. तर आता पहिले लागेल आपल्याला जोहे, त्याच्यानंतर दादर. तर आता जाऊयात आपण पुढे तिकडे. तर आता आपण पोहोचलोय तांबडशेतमध्ये.
ठीक आहे.
तांबडशेतमध्ये
पुढे.
आता आपण चाललोय इथे, इथे जाऊया सीताईमध्ये. इथे लाव गाडी साईडला. हा बाई, इथे होता तुझा. ह्यांनी ते फोटो पाठवलेले. होय, कुठली बोलतेस तू? ही 4 फुटी आहे ती गेल्या वर्षीची, त्याच्यातच 3 फुटी आहे दुसरी. तर आता आपण पोहोचलोय सीताईमध्ये. तांबडशेत जाऊया आतमध्ये. ही मूर्ती नाही आहे, ही गेल्या वर्षी माझी होती ती.
मी गेल्या.
तर लास्ट इयर आपला ही बाप्पाची मूर्ती होती. अरे ती ब 3 फुटी. आतमध्ये जा जरा.
तू मला घोळ पडू ही
मग होय बघ.
हा कुठे हॉटेल कधी
तर मित्रांनो, आपल्या मूर्ती आपण पाहतोय सगळ्या कारखान्यामध्ये, पण फायनल काही होत नाही. म्हणजे एका कारखान्यात जर मूर्ती आवडली तर तिथली पेंटिंग आवडत नाही आहे आणि जिथे पेंटिंग आवडली तिथे मूर्ती आवडत नाही, असं सगळं होत आहे. पण पाहूयात, आता आपण जाऊयात, आणखीन मूर्ती पाहूयात. तर जिथे पेंटिंग आणि मूर्ती दोन्ही चांगल्या असतील अशा कारखान्यामध्ये आपण फायनल करूयात. तर मित्रांनो, आत्ता आपण पोचलोय जोहे या गावामध्ये. आता पाहूया तिथे तरी आपल्याला मूर्ती पसंत पडते की नाही ते. हां,
हा हा समोरचा हा ना बाबा. आमचा एकच आहे 1000. मी हे काय
थांब.
त्याच्यानंतर ह्यो एक.
तर आत्ता आपण चाललोय दादरमध्ये, बघूया तिथे गणपती तरी आवडतो की नाही तो. दादरमध्ये मी गेलोय नाही कधी, आता फर्स्ट टाइम चाललोय. तरी दादरच्या आणि कळव्याची खाडी वाटते. तर चला जाऊया पुढे.
अरे दादर पेण बोलला तर दादर मुंबईत आहोत.
हा, दादर मुंबईचा नाही, दादर पेण मधला. तर आपण चाललोय तिकडे गणपती पाहण्यासाठी. अजून गणपती फायनल झालेला नाही कुठला, बघूया येताना कुठला तरी फायनल करूया. मस्त नजारा आहे ना एकदम. पाऊस नव्हता नशीब येताना, बाईकवर आलोय, पण पावसाने आज थोडी हे दाखवली आपल्यावर, दया दाखवली. तर आपण आता पोहोचतोय पेणमधील दादर या गावामध्ये. हे दादरचं बोर्ड लागलाय, I love Dadar. Dadar म्हणजे मुंबईचा दादर नाही, पेणमधला दादर गाव. तर जाऊया आपण आज, तिथे पण गणपतीचे कारखाने असतात. तर मी फर्स्ट टाइम चाललोय, तर जाऊयात, पाहूयात.
तर दादरमधनं आपण रिटर्न फिरतोय. दादरमध्ये मोजकेच कारखाने आहेत, त्यामुळे आपण परत रिटर्न फिरतोय. दादरमध्ये जास्त कारखाने दिसले नाही गणपतीचे, मोजकेच कारखाने आहेत, ते पण छोटे आहेत. एवढ्या मूर्ती काय नवीन मूर्ती पाहायला भेटत नाही, त्यामुळे आपण परत रिटर्न फिरतोय आणि आता तिथेच मूर्ती बुक करून बघूया.
आई चला.
हां, तर मित्रांनो, आपण या आई कला केंद्रामध्ये मूर्ती फायनल केलेली आहे. आता तिला पेंटिंगला आपण दुसऱ्या कारखान्यात देतोय. तर या कारखान्यामध्ये आपण पेंटिंगसाठी मूर्ती घेतलेली आहे. तर मित्रांनो, फायनली आपली मूर्ती आपण घेतली आहे कळव्यामधून आई कला केंद्रामध्ये आणि आपण आता पेंटिंगला दिले ते या कारखान्यामध्ये विठ्ठल रखुमाई कला केंद्रामध्ये आपण पेंटिंगसाठी मूर्ती दिलेली आहे. तर बघूया त्यांची पेंटिंग कशी आहे ते. तर ही यांची पेंटिंग आहे विठ्ठल.
प्रशांत, बेल्ट आहेत आपल्याकडे?
काय
बेल्ट बेल्ट
कुठले?
काय डायरेक्ट ह्याला बांधला का झोपून गेला रे आता. जेवला का झोपला का झालं. त्याला बांधून घेतो तर पडाय वेळेला ह्याला पण टेन्शन नाही.
इथनं ते आहे की त्याची पॅकिंगची पुट्ट्याची
डायरेक्ट.
तुम्हाला बॉडी कलर हाच पाहिजे, असाच पाहिजे ना?
हो.
हो, युट्यूबवर चला. आला का? तो बॉडी कलर तिकडचा, बाकी कलर सेम आहे.
तर अशा प्रकारे आपली मूर्ती आणि पेंटिंग फायनल झालेलं आहे. जवळपास आता वाजलेत 4:30. आपला मूर्ती डन झाली.
कुठला कुठला कलर आहे?
आपण आलो 12 वाजता, तोपर्यंत आपली मूर्तीच आपण शोधत होतो. तर मूर्ती पण झालेली आहे आणि पेंटिंगसाठी पण दिलेली आहे. तरी कोणती मूर्ती ते तुम्हाला लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करेनच. तर मित्रांनो, ही होती पेण तालुक्यातील गणपतीची गावं, जिथे गणपती मोठ्या प्रमाणावर बनवले जातात. आणि जर तुम्हालाही या गावांमध्ये कुठली मूर्ती आवडली असेल तर मी स्टार्टिंगला नंबर ज्या ज्या कारखान्यामध्ये शिरलो आहे त्या कारखान्याचे नंबर दिलेले आहेत. तर तुम्ही तिथून ते नंबर घेऊन जी मूर्ती आवडली असेल त्यांना स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्या कारखान्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली मूर्ती बुकिंग करू शकता. तर हा होता आपला गणपती बुकिंगचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.